केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोन्हीकडे भाजपचं सरकार असलं तर डबल इंजिन आपलं बरं होईल आणि आपलं महाराष्ट्राचं कोट कल्याण होईल असं हे सांगतात. काल अमित शाह पुण्यात आले, म्हटले 10 लाख कोटी रुपये महाराष्ट्राला दिले. नियोजन आयोग जे असतो ना आणि वित्त आयोग, तर वित्त आयोग ठरवतो प्रत्येक राज्याला किती टक्के देशाच्या एकत्रित निधीतले वाटायचे असतात. काही मेहरबानी करत नाही. देशात 10 लाख कोटी रुपये गोळा झाले तर उत्तर प्रदेश पासून कन्याकुमारीच्या केरळ आणि तामिळनाडू पर्यंतच्या प्रत्येक राज्याला ठराविक टक्केवारी दिली जाते. त्याचा एक फॉर्म्युला आहे मागासलेपणाच्या वर आधारित. काय मेहरबानी नाही केली, केंद्र सरकारने पैसे दिले, पण ते 10 लाख कोटी रुपये दिले. माझं आव्हान आहे राज्य सरकारला की 10 लाख कोटी रुपये कोणत्या कोणत्या मुद्द्याला दिले ते एकदा जाहीर करावं.